भेट देत आहे. काल साहेब स्वागताध्यक्ष होते, पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये हा हे म्हणजे थाटामाटात उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे आणि आज तुमची उपस्थिती.
नाही, कालही मी सकाळी जी पुस्तकाची दिंडी जा निघाली होती त्याच्यात मी स्वतः सहभागी झाले होते. दिल्लीमधल्या आपल्या या राजधानीमध्ये खूप मोठ्या संख्येने मराठी माणसं मराठी भाषा ही साजरी करत होती. खूप आनंदाची गोष्ट. काल सकाळी मी त्या सगळ्या कार्यक्रमात होते आणि आज मी सागरिका घोष यांचा आता इंटरव्ह्यू आहे तो मी बघणार, त्यांची मुलाखत आहे ती बघायला आले.
अ, काल जे स्टेजवरती पाहायला मिळालं, अ, मोदीजींनी जे अ, साहेबांना खुर्ची दिली असेल किंवा पाणी दिलं असेल, एक मुलगी म्हणून या अ, दृश्याकडे कसं पाहता तुम्ही?
नाही, मला असं वाटतं भारत हा एक अतिशय सुसंस्कृत देश आहे आणि अर्थातच आपल्या सगळ्यांवरच अतिशय उत्तम संस्कार झालेले आहेत आणि त्याच्यामुळे काल मोदीजींनी जो प्रेम असेल किंवा जे काही आदरणीय पवार साहेबांना जो त्यांनी मान सन्मान वयाच्यामुळे आणि आदरणीय पवार साहेबांचे आणि माननीय मोदीजींचे अनेक वर्षाचे घनिष्ठ संबंध राहिलेत. आमचे राजकीय मतभेद अनेक कुटुंबांची राजकीय मतभेद आहेत, पण आमचे मनभेद हे कुणाबरोबरच नसतात, कारण का एका सशक्त लोकशाहीमध्ये आपण वैयक्तिक नाती एका जागेवर ठेवतो आणि आपण आपली राजकीय जी मतभेद असतात ते वेगळ्या ठिकाणी असतात. म्हणून काही एखाद्याची आपलं वैयक्तिक नातं हे चांगलं ठेवणं हे संस्कार कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी आमच्या सगळ्यांवर केलेले आहेत. त्याच्यामुळे काल एक तर मोदीजींनी आदरणीय पवारसाहेबांचा आणि महाराष्ट्राच्या ह्या सगळ्या साहित्यप्रेमींनी जो त्यांना आमंत्रण दिलं होतं त्याच्यासाठी ते आले आणि तो कालचा कार्यक्रम राजकीय नव्हता, तो एक सांस्कृतिक आणि साहित्याचा कार्यक्रम होता.
ठीक. अ, सुरेश धसांनी आज देशमुख कुटुंबांची भेट घेतलेलं पाहायला मिळालं. अ, बऱ्याच म्हणजे ही भेट यासाठी महत्वाची आहे की त्यांच्यावरती जे अ, धनंजय मुंडेंसोबत भेटीचे आरोप झाले त्यानंतर ते आज पहिल्यांदा कुटुंबाचे भेटले.
नाही, अर्थातच मी त्याचं स्वागत करीन. याचं कारण असं की आमच्यासाठी ही लढाई राजकीय नाही, ही एक सामाजिक लढाई आहे. महाराष्ट्राच्या एका कुटुंबावर ज्या क्रूर पद्धतीने हत्या झाली आहे, परभणी असेल किंवा बीडमध्ये दोन्ही घटना असतील, मग देशमुख कुटुंब असेल त्यांच्यावर झालेला अन्याय, त्यानंतर मुंडे कुटुंब, महादेव कुटुंबा महादेव मुंडेंची जी पद्धतीने हत्या झाली, दीड वर्ष त्यांची बायको ही लढते, झगडते, आणि परभणीमध्ये झालेली घटना, या तिन्ही घटना प्रचंड अस्वस्थ करणाऱ्या आहेत. आणि आमची एवढीच मागणी आहे की त्या कु तिन्ही कुटुंबांना न्याय मिळावा आणि कृष्णा अंधारे अजूनही फरार आहेत. मग इतके दिवस झाले, एवढं तंत्रज्ञान असताना बहात्तर त्र्याहत्तर दिवस झाले, ते सापडत कसे नाहीत? मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना पत्रही केलं आहे, मी वेळही मागितलेली आहे, मला अजून वेळ दिलेली नाही त्यांनी, पण मी पुन्हा एकदा त्यांची वेळ मागितलेली आहे, म्हणजे सातत्याने मागते. ते मला वाटतं काल दिल्लीला वगैरे आले होते आणि त्याच्यामुळे आजी त्यांच्याकडे वेळ मी मागितलेली. त्या मला वाटतं ज्या दिवशी मी गेले अठरा तारखेला, मी सतरा तारखेला त्यांना रिक्वेस्ट टाकली आहे की मला वेळ पाहिजे, कारण का काही गोष्टी ज्या ग्राउंडवर आहेत त्या कदाचित माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचल्या नसतील. आमची एवढीच अपेक्षा आहे की या बीड असेल, परभणी असेल, या कुठल्याही ज्या प क्रूर पद्धतीने तिथे खून झालेत तिथे कोणीही राजकारण आणू नये, पारदर्शकपणे त्या कुटुंबाला न्याय मिळाला आणि सरकारने कुणाचीही पाठराखण करू नये, एवढीच आमची अपेक्षा.
कृष्णा अंधारेसोबत काही कृष्णा अंधारेचा विषय तो गायबच आहे, त्यांच्यासोबत काही घातपात झाला असू शकतो का?
एक
कारण तो इतक्या दिवसापासून सापडत नाही, ती एक शंका असू शकते का? किंवा
नाही नाही, संदीप क्षीरसागरांनीही हा मुद्दा मांडला होता आणि मलाही आश्चर्य वाटतं की पं जवळपास बहात्तर त्र्याहत्तर दिवस झाले एक माणूस सरकारला सापडत नाही. आणि खरं तर मी बीडच्या एस पींना फोनही केला होता, मी एस आय टीचे जे आता इन्चार्ज आहेत त्यांनाही मेसेज पाठवला आहे की केंद्र सरकारकडे तुम्ही बाकीच्या राज्यांमध्येही मदत मागितली आहे का? समजा तो महाराष्ट्रात नसेल तर राज्यात कुठे आहे का? मग बाकीच्या देशा राज्यांमध्ये कुठे आहे का? असेल तर आम्ही इथे होम मिनिस्ट्रीमध्ये फॉलोअप करतो, आम्ही स्वतः होम सेक्रेटरींशी बोलीन आणि आपण सगळे मिळून शोधूया ना असा कुठे माणूस गायब होऊ शकतो का?
पण असं आहे, एक एक
अमित शहाची तुम्ही भेट घेतलेली होती, अमित शहानी तुम्हाला आश्वासन देखील दिलं होतं, असं पुढे त्याचा फॉलोअप काही झाला का? कारण बाप्पा.
नाही नाही, मी स्वतःच फॉलोअप करणार. मला वाटतं आठ दहा दिवस जाऊ द्यावे म्हणून मी वाट बघते आठ दहा दिवस. दोन तीन गोष्टीची आश्वासनं मागच्या सेशनमध्ये दिली. माननीय अमितभाई शहांनी एक शब्द दिला होता की ते जातीने लक्ष घालून न्याय मिळेल, पहिला मुद्दा. शिवराज सिंग चव्हाणजींनी शब्द दिला होता की महाराष्ट्रातल्या जे जे कृषी घोटाळे झालेत, मग तो विम्याचा घोटाळा असेल किंवा युरियाचा घोटाळा असेल, अनेक घोटाळे झालेले आहेत कृषी मंत्रालय, त्याची इन पूर्ण इन्क्वायरी हे शिवराज सिंग चव्हाण साहेब लावतील. त्यामुळे या दोन्ही मंत्र्यांनी महाराष्ट्रात झालेले हत्या, एक्स्टॉर्शन आणि भ्रष्टाचार या सगळ्याची इन्क्वायरी लावतील असा शब्द महाराष्ट्राला दिलेला आहे. त्याच्यामुळे पुढच्या काही दिवसामध्ये आता पुन्हा एकदा दहा तारखेला जेव्हा सेशन सुरू होईल तोपर्यंत एक दहा दिवस आपण वेळ देऊया सरकारला आणि मग दहा तारखेला सेशन सुरू झाल्यावर मी दोन्ही मंत्र्यांची भेट घेणार.
असं आहे की आज जेव्हा सुरेश धस अ, त्या गावामध्ये पोहोचले होते त्यावेळेस गावकऱ्यांनी हात उंचावून सांगितलं की अ, तुमची जरी भेट झाली असेल तरी आम्हाला तुमच्यावरती विश्वास आहे, कारण या भेटीमुळे धसांच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. मात्र गावकऱ्यांनी आज पाठिंबा देताना पाहायला मिळाले.
ठीक आहे, माझं म्हणणं आहे की कोणीही जर हे बघा, ही क्रूर हत्या, एक्स्टॉर्शन, ह्याच्यात काय काय बघा, ह्याच्यात भ्रष्टाचार, एक्स्टॉर्शन म्हणजे खंडणी, खून, आणि म्हणजे ज्या जे जे गुन्हे या देशात आहेत ती सगळी या केसमध्ये आणि त्या पद्धतीने बीडमध्ये झाले. बीडमध्ये भ्रष्टाचार झालाय का? तर झालाय. हत्या क्रूर पद्धतीने झाली का? झाली. खंडणी मागितली आहे का? मागितली आहे. त्याच्यानंतर डोमेस्टिक व्हायलन्स, कौटुंबिक हिंसाचार झालाय का? झालाय. सगळे गुन्हे झालेले. कुठला गुन्हा राहिलाय तर तुम्हीच मला सांगा. त्याच्यामुळे आमची विनंती आणि माझ्या देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा आहे. एक तर त्यांना मला असं वाटतं की ते एक सुसंस्कृत नेतृत्व आहे आणि त्याचबरोबर त्यांच्याकडून जास्त अपेक्षा, एवढं मोठं मॅन्डेट महाराष्ट्राने त्यांना दिलं आहे, एवढ्या मोठ्या संख्येने आमदार तुम्हाला निवडून दिलेत, लोकांनी विश्वास तुमच्यावर टाकलाय, त्यांनी त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करायची तर कुणाकडून करायची? आणि त्याच्यामुळे मला आश्चर्य वाटतंय की बहात्तर दिवस लागलेच कसे देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना.
माझा नाही माझा मा माझा प्रश्न आहे की गावकऱ्यांनी त्यांच्या पाठीशी उभा राहिले धसांच्या.
ठीक आहे, आता गावकऱ्यांनी कुणाच्या मागे राहायचं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न असेल, पण माझं म्हणणं याच्यात आपण राजकारण आणायचंच कशाला? आपण सगळ्यांनी मिळून त्या कुटुंबाला न्याय मिळावं ह्याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि सरकारकडून तर हीच आमची अपेक्षा आहे की सरकारने कुणाचीही पाठराखण करू नये.
सीमा
जो कोणी खुनी असेल, ज्यांनी भ्रष्टाचार केला असेल, ज्यांनी खंडणी मागितली असेल, ह्या देशामध्ये खंडणी मागणं हा गुन्हा आहे, त्याला P M L A E D लागते. तर ह्या केसमध्येही वेगळा कुणाचीही पाठ राखतो, कितीही मोठा नेता असू दे, मंत्री असू दे किंवा कोणी असू दे, त्याची पाठ राखण करू नये
ताई ताई जेव्हा
सीमा भागात एक
एवढीच आमची मागणी.
कोalitionचं गव्हर्नमेंट असतं, कोalitionच्या गव्हर्नमेंटमध्ये एखाद्या मंत्र्याचा राजीनामा घेण्याची जबाबदारी त्या पक्षाच्या अध्यक्षाची असते की मुख्यमंत्र्यांची?
घटना घडलेली आहे.
कारण याच्यामध्ये सतत टळवाटळ.
नैतिकतेची नैतिकतेची असते. मी तुम्हाला माझं सांगते, माझ्या कुठल्याही कृतीमुळे जर माझ्या पक्षाची, माझ्या सरकारची, माझ्या राज्याची आणि माझ्या देशाची ही कुठलीही जर बदनामी होत असेल तर मी नैतिकतेवर राजीनामा दिला असता. आणि अनेक महाराष्ट्रातल्या नेत्यांनी नैतिकतेवर राजीनामे दिलेले आहेत. ही महाराष्ट्राची संस्कृती राहिलेली आहे.
सीमा भागात एक घटना घडली. महाराष्ट्राच्या एस टी महामंडळाच्या चालकाला काळं फासलेलं आहे कन्नड रक्षण वेदिकेनं. सध्या दोन्ही राज्यातली आंतरराज्य वाहतूक जी आहे ती पूर्णपणे बंद आहे.
मला वाटतं माझी विनंती राहील की महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि परिवहन मंत्र्यांनी तातडीने कर्नाटकला कॉन्टॅक्ट केलं पाहिजे आणि नक्की काय झालं याची माहिती घेऊन ह्याच्यातून अतिशय शांततेच्या मार्गाने मार्ग काढला पाहिजे.
ठीक आहे, ठीक.
ताई, कृषी मंत्री कोकाटे यांच्या संदर्भातली निकालाची प्रत जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही अपात्रतेची कारवाई करणार नाही असं नार्वेकरांनी म्हटलंय.
त्यांना मिळाली नाही आहे का? त्यांना जर मिळाली नसेल तर आम्ही पाठवून देतो, सगळ्या मीडियामध्ये आहे.
ताई, खरं तर अ, महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, मात्र आता पूर्णतः बंदी घालण्यात आलेली आहे. पीओपी ज्या मूर्ती आहेत त्या घडवण्यावर आणि मोठा.
नाही नाही गणेश गणेश अ, ह्याला त्याला नाही, मूर्तीला, मूर्तीच्या उत्सवाला नाही घातलेली, त्या पर्यावरणासाठी एक सूचना आलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने त्याचा विचार करून केला असेल तर बघूया, त्यांच्याकडून माहिती अजून काढूया की नक्की काय त्यांचं पॉलिसी आहे आणि जर असेल तर इथून पुढे निर्णय लावावे. म्हणजे आपण जे म्हणतो आधीचे जे झालं असेल ते आपण बदलू शकत नाही, आपलं आज आणि उद्या आपण नक्की बदलू शकतो. त्यामुळे इन ॲडव्हान्सच महाराष्ट्र सरकारने त्यालासाठी रूल्स आणि रेग्युलेशन लावले.
Thank you.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.